SANGLI सराईत गुन्हेगाराचा पाठलाग करून निर्घृण खून. SANGLI शहरातील शामरावनगर येथे सराईत गुन्हेगाराचा थरारक पाठलाग करून निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. तिघा सराईत गुन्हेगारांनी केलेल्या हल्ल्यात चैतन्य अप्पासाहेब तांदे हा जागीच ठार झाला. चैतन्य तांदे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी खुनाचा गुन्हा दाखल होता. शुक्रवारी रात्री चैतन्य तांदे हा शामरावनगर येथील त्याच्या मित्राकडे गेला होता. त्यावेळी त्या ठिकाणी दबा धरून बसलेल्या तिघा सराईत गुन्हेगारांनी त्याच्यावर चाकूने हल्ला चढवला. यावेळी प्रतिहल्ला करण्यासाठी चैतन्य तांदे यानेही स्वतःजवळचा चाकू काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तिघांनी चाकूने चैतन्य याच्या मानेत, डोक्यावर आणि पोटात हल्ला केला. तसेच त्याच्या डोक्यात पेवर ब्लॉक घालून त्याचा खून केला. पूर्व वैमनस्यातून हा खून झाल्याचं समोर आलेलं आहे. हल्लेखोरांच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि SANGLI शहर पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत. दरम्यान महापालिका निवडणुकीच्या काळात SANGLI शहरात 9 दिवसात हा दुसरा खून झालाय. SANGLI सतत होताना असणाऱ्या खुनांच्या घटनांमुळे खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.